Nagpur मडगाव एक्स्प्रेसचं सावंतवाडीमध्ये स्वागत करण्यात आलंय. तब्बल दोन वर्षानंतर थांबा काढून घेतलेल्या nagpur- मडगाव एक्स्प्रेस या गाडीला सावंतवाडी रेल्वे स्थानक येथे थांबा देण्यात आला आहे. konkan रेल्वे प्रवासी संघटनेकडून यासाठी लढा उभारत ही एक्स्प्रेस पुन्हा देण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर खासदार नारायण राणे यांच्या प्रयत्नांमुळे या मागणीला आता यश प्राप्त झालं आहे. गुरुवारी रेल्वे संघटनेकडून सावंतवाडी स्थानकामध्ये स्वागत करत प्रवासी संघटनेकडून जल्लोष व्यक्त करण्यात आला आहे. सावंतवाडीत थांबा मिळाल्याने आता सावंतवाडी तालुक्यासह वेंगुर्ले, दोडामार्ग येथील प्रवाशांना या गाडीचा लाभ घेता येणार आहे. यावेळी संघटनेच्या प्रयत्नांना पाठबळ देणाऱ्या खासदार नारायण राणे, आमदार दीपक केसरकर आणि माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांचं रेल्वे प्रवासी संघटनेकडून आभार व्यक्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे श्री क्षेत्र शेगावला गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आता कोकणवासियांना या गाडीचा फायदा होणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.